आश्वे मांद्रे येथील आजोबा मंदिराजवळील एका रिसॉर्टला भीषण आग लागली घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवले या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही प्राथमिक माहितीनुसार आगीमुळे मोठे नुकसान झाले असल्याची शक्यता वर्तवली जाते अधिकृत तपास आणि नुकसानाचा अंदाज लवकरच जाहीर केला जाणार रे। आहे खबर ना किती घडले ते पण अजून किती घेतला उजवं लागला पाहिजे कळव ना पण सकाळी नवांक सुमार सव्वा सुमार हे सुरू झाला आणि हा ते त्यांचा ते सेक्युरिटी स्टाफ बी कोण नाशि ह जे टॅक्सी ड्रायवर असा पण त्यांच्यानी इनफॉर्म केले हे की हा किंवा टाऊज उजो धुंवर येता त्याच्या उपरांत ते हॉटेलवाले उपरां जे कोण आय ते हा आले आणि पोपात किती चाललं तर सर दिसता चढ हानी झाली जनरेटर असा जनरेटरात उजो पेटल्या उपांतरांट्रिक त्यांचा ट्रान्सफॉर्मर त्याच्यापासून जनरेटर आता आणि सेफ्टीक टँक हिची टँक असा एचपी पी टँक आणि त्यातून किरे झाले अजून एक्झॅक्ट फायर ब्रिगेडीन अजून सांगूक ना किरे झाला ते पण झालं ही सारखी वाईट गोष्ट किद्याक म्हाका असं दिसतं की सेफ्टी जर किरे तुमच्यानी घेऊक ना हे घडपास जाल्यार हे प्रकार घडले असते अशें आयकपाक येता कळना एक्झॅक्ट पळय आतां पळय फायर ब्रिगेडाच्यो अशे इंज हुमन इंजुरी बी तशें कांय जावन इंजुरी बी कांय जावंक ना फक्त हे जे फाटल्यान दिसता पळय सगळे कितले जळले आसा आणि माझा जेव्हा कॉल येटार आयल् पोपात ते किती एक्झॅक्टली झाला ते तिथून फायर विकेट पावलेली आणि बाकी लोकल जे आता पण हेल्प हॅल्प करताले उजो पलोव प्रकाश शिरोडकर म्हणलं पंच त्यांनी कॉल केला मला नऊ चाळीसांक कॉल केले की के जनरेटर असा पण ते शॉर्ट सर्किट झालं आणि फायर झालं इमिजिएटली फायटन टर्न आऊट जातो रेंडेच्या दहा पाचांनी हा पावले ओके सर शॉर्ट सर्किट झाला म्हणजे शॉर्ट सर्किट म्हणजे लाईट गेली त्यांनी जनरेटर स्टार्ट मारला आणि जनरेटर स्टार्ट मारून परत लाईट येणार चेंज ओवर जवळपास स्वीच पण तो जाऊ ना आणि ओवरलोड झाला आणि जनरेटर पार्किंग जातं त्यांची सिस्टम असा सिस्टम असा फायर फायर हायडणी बसला पण लाईट केल्या शॉर्ट सर्किट लाईट गेल्या कारण त्यांचा तो कॉम्प जो असा पण तो वर्क जायना फायर एक्सटिनुशन जितले असा पण तितले त्यांच्या यूज केला आणि मशीनरी येली आणि जे फायर फायटिंग करून आम्ही हे केलं नियर नेक्स्ट जनरेटर त्यांच्या एस टी पी प्लांट बसवला ओके okay. गार्बेज ट्रीटमेंट okay. ओके okay. ट्रीटमेंट okay, प्लांट तेका मातसो हे झालं आणि दोन जनरेटर त्यांचे हे झालं बाकी जे हॉटेल जे असा चाळीस रूम आसा त्यांना खंयच किंवा हे जाला ओके सिस्टम जी आसा ती पॉवर सिस्टम त्यांचे करता म्हटलं त्यांच्यानी डिस्कनेक्ट करतले जनरेटर आणि पॉवर सिस्टम चालू करत आणि करता

is 25 lakhs. Okay, okay yes, so, yes Approximately 25 lakhs. Yes sir. Thank you sir.